बोलो ईसा मसीह की. गरज पडेल त्या.
येशूच्या नावामध्ये सर्वांना सलाम, प्रेज the Lord, जय ख्रिस्त. आम्ही या ठिकाणी विशेष प्रकारे NANDED जिल्ह्यातील समस्त ख्रिस्ती समाज जो आहे तो या ठिकाणी विशेष प्रकारे शांतीपूर्ण निषेध धरणे आंदोलनाकरिता या ठिकाणी आम्ही एकत्रित आलो होतो. आणि आमचा कलेक्टर साहेबांकडे ज्या विशेष प्रकारे आम्ही आमच्या मागण्या व निवेदन घेऊन गेलो, त्यामधील आमचा मुख्य जो उद्देश आहे तो हा की आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून जे बेताल वक्तव्य ख्रिस्ती समाजाकरिता, ख्रिस्ती धर्मगुरूंकरिता की त्यांचा सैराट करावा, तर त्यांच्या माध्यमातून 5 लाख, 3 लाख, 4 लाख आणि जीवे मारल्यास 11 लाख रुपये हे बक्षीस जे विशेष प्रकारे त्यांनी सुपारीप्रमाणे विशेष प्रकारे जाहीर केलेलं आहे, त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आमचं निवेदन आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करावी या निवेदनाला घेऊन आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांकडे आलेलो आहोत.
आम्ही 11 तारखेला आझाद मैदान मुंबई येथे एक मोठा भव्य आंदोलन करणार आहोत आणि सर्व Maharashtra च्या नव्हे तर भारतातून वेगवेगळ्या ठिकाणी ख्रिस्ती बांधव येऊन त्यांची आमदारकी व रद्द व्हावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी करणार आहोत.